बघा, नदीत ए व बी ठिकाणे असून त्यामधील अंतर 96 किलोमीटर. एक बोट शांत पाण्यात 6 किलोमीटर वेगाने जाते. प्रवाहाचा वेग 2 किलोमीटर प्रति तास आहे. तर बोटीला ए पासून बी पर्यंत व परत बी पासून ए पर्यंत यायला एकूण किती वेळ लागेल सर? मित्रांनो लक्ष द्या, ए आणि बी हे नदीमध्ये ठिकाणं आहेत ज्याच्यामधलं अंतर एकूण 96 किलोमीटर आहे. आता बोट शांत पाण्यात 6 किलोमीटर वेगाने जाते. ओके, प्रवाहाचा वेग 2 किलोमीटर प्रति तास आहे. मग एक गोष्ट इथं प्रश्न आहे, बोटीला ए पासून बी पर्यंत व परत बी पासून ए पर्यंत यायला एकूण किती वेळ लागेल असा प्रश्न. म्हणजे या बोटीचा लेकरांनो, बोटीचा जातानाचा वेग आणि बोटीचा येतानाचा वेग ह्या दोन गोष्टी इथं क्लिअर करा. आता इथं गणित म्हणते, एक बोट शांत पाण्यात 6 किलोमीटर प्रति तास वेगाने जाते, प्रवाहाचा वेग 2 किलोमीटर प्रति तास आहे. मग जातानीचा या बोटीचा ताशी वेग 6 अधिक प्रवाहाचा वेग 2, याचा अर्थ 8 किलोमीटर प्रति तास हा त्या बोटीचा जातानीचा वेग. आता इथं येतानीचा वेग हा प्रवाहाच्या विरुद्धचा वेग असेल, म्हणून इथं 6 सोबत हा प्रवाहाचा वेग वजा स्वरूपात घ्या की वजाबाकी 4 किलोमीटर प्रति तास हा त्या बोटीचा येतानीचा वेग. येतानीच्या वेगामध्ये हे 2 तुम्ही वजा का घेतले सर? मित्रांनो, हा प्रवाहाविरुद्धचा वेग आहे. बोट प्रवाहाच्या विरुद्ध येत असताना हा प्रवाहाचा वेग बोटीच्या वेगाला मंदावणार, बोटीच्या वेगाला प्रतिरोध करणार, म्हणून हे 2 इथं वजा. आणि जाताना ही बोट शांत पाण्यातून जात आहे म्हणजे प्रवाहाच्या सोबत जात आहे. ओके, म्हणून जाते वेळेस हा प्रवाहाचा वेग या बोटीच्या वेगाला मदतगार साबित ठरणार आहे, म्हणून हे इथं 2 अधिक स्वरूपात. ओके, प्रश्न, बोटीला ए पासून बी पर्यंत जाण्यास आणि परत बी पासून ए पर्यंत येण्यास किती वेळ लागेल? आता जाण्यास लागणारा वेळ, जाण्यास लागणारा वेळ. एकूण अंतर लक्ष द्या 96 किलोमीटर. जातानीचा वेग 8 किलोमीटर प्रति तास, छेदस्थानी 8 लिहा आणि हा भाग 12 जातो म्हणजे 12 तास हा जाण्यास लागणारा वेळ. ओके, आता परत येताना लागणारा वेळ. ओके, एकूण अंतर 96 किलोमीटर भागीला येतानाचा वेग 4 किलोमीटर प्रति तास, छेदस्थानी 4. हा भाग 24 ने गेला सर, म्हणजे 24 तास परत येताना लागणारा वेळ. एकूण किती वेळ लागेल? या 12 आणि 24ची बेरीज, अर्थात 12 अधिक 24, 36 तास लेकरांनो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.